नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी आजच्या नवग्रह विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांच्या आग्रहास्तव नवग्रहांची विशेष पूजा कोणत्या रंगाने केली जाते, कोणत्या धान्याने केली जाते, ग्रहांची जपसंख्या काय आहे आणि त्याचबरोबर या ग्रहांची पूजा कोणत्या दिवशी करावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फोटोसह त्या त्या देवतांचे रंग, त्या देवतांचे धान्य या सर्वाची विशेष माहिती देणार आहे आणि त्या ग्रहांचं स्वरूप कसं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. बघा, जन्मपत्रिकेतील दोष निवारण करण्यासाठी नवग्रहांची उपासना ही अत्यंत महत्त्वपूर्ण समजली जाते. तुमच्या पत्रिकेतील सर्व दोषांचं मूळ हे नवग्रह, त्यांची स्थानं आणि त्यांची दृष्टी याच गोष्टींवरती अवलंबून आहेत. ब्रह्मतेजकडे येणाऱ्या आणि त्याचबरोबर इतरांना सुद्धा त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये असलेल्या नवग्रहांची पीडा दूर करण्यासाठी जपसेवा करायला सांगतो आणि हे जपसेवा करतानाच त्याच्यानंतर त्या ग्रहांचे दान सुद्धा करायला सांगतो. हे दान कोणते करावे आणि कसे करावे याविषयी विस्तृत मार्गदर्शन मी आता तुम्हाला करणार आहे. नवग्रह उपासनेमध्ये दान, रत्न, धान्य यांना विशेष महत्त्व आहे. याची सुरुवात आपण श्री गणपतीपासून करूया, कारण गणपती हा विघ्नांचा नाश करतो आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश देतो. गणपतीला जास्वंदीचे फूल प्रिय आहे, लाल रंग हा त्याला प्रिय आहे. पूजनाचा दिवस मंगळवार आहे, आवडती तिथी संकष्टी चतुर्थी आहे आणि अंगारकी चतुर्थी आहे. आवडता नैवेद्य गुळ खोबरे आणि मोदक आहे. अर्पण करण्यासाठी लाल मसूर, आवडते फळ खारीक आणि अंजीर, डाळिंब हे आहे. आठवड्याचे वार 7 आहेत, तसेच प्रत्येक वाराची एक एक ग्रह देवता आहे. वार हा सूर्योदयापासून सुरू होतो, दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत पकडला जातो. सूर्य या ग्रहासाठी सूर्याच्या उपासनेमध्ये शौर्याची प्राप्ती होते. तसेच जन्मपत्रिकेनुसार जर कुंडलीमध्ये सूर्यग्रहाचा दोष असेल तर ते सर्व सूर्यपूजनाने नष्ट होतात. विशेष करून शारीरिक दोष, मुख्यतः त्वचा दोष, नेत्रपीडा आणि दीर्घकालीन रोग हे सूर्याच्या उपासनेने दूर होऊन उत्तम आरोग्य लाभते. सूर्यदेवतेच्या पूजेमध्ये रविवार विशेष समजला जातो. आवडते पुष्प हे अर्क अर्थात रुईचे आहे. फळ द्राक्ष आहे, रंग लाल आहे, रत्न माणिक आहे आणि धान्य गहू आहे. नैवेद्यासाठी गुळ वापरला जातो आणि सूर्यदेवाची जपसंख्या ही 7000 आहे. त्यानंतर दुसरा ग्रह आहे चंद्र. भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यानंतर अत्यंत महत्त्वाची देवता ही चंद्र समजली जाते. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे अनेक प्रकारचे मानसिक विकार चंद्राच्या पूजनाने नष्ट होतात. चंद्राच्या पूजनाने चंचलता नष्ट होते, निर्णय क्षमता वाढते, तसेच मानसिक स्वास्थ्य प्राप्त होते. चंद्र ही देवता याचा पूजनीय दिवस सोमवार आहे. आवडतं पुष्प श्वेत आहे.
रंग सफेद आहे, रत्न मोती आहे, फळ ऊस आहे किंवा ऊसाचा रस आहे, धान्य तांदूळ आहे, नैवेद्य खीर आहे आणि जपसंख्या 11,000 आहे. त्यानंतर येते मंगळ हा ग्रह. मंगळ हा ग्रह मांगल्याचे प्रतीक आहे. प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी मंगळ देवाची पूजा करावी. स्त्री पुरुषांच्या जन्मकुंडलीमध्ये मंगळ दोषाचे निवारण मंगळ ग्रहाची पूजा केल्याने विवाह इच्छुक तरुणांचा इच्छा मंगळाच्या पूजनाने सफल होतात. मंगळ देवता यांचा पूजनीय दिवस मंगळवार आहे. आवडते पुष्प लाल आहे, आवडता रंग लाल आहे, रत्न प्रवाळ अर्थात पोवळे आहे, धान्य मसूर आहे, नैवेद्य लाडू आहे, फळ सुपारी आहे आणि जपसंख्या 10,000 आहे. बुध हा ग्रह गृहसौख्य आणि बुद्धिवर्धन याकरता बुध ग्रहाची पूजा केली जाते. व्यापार व्यवसायामध्ये उत्पन्न होणाऱ्या अडीअडचणी बुध ग्रहाच्या पूजनामुळे नष्ट होतात. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी बुध ग्रहाची पूजा केली जाते. बुध देवतेचा पूजनीय दिवस बुधवार आहे. आवडते पुष्प पिवळ्या रंगाची फुलं आहेत, रंग पिवळा आहे आणि हिरवा आहे, रत्न पाचू आहे, धान्य मूग आहे, नैवेद्य दूध आहे, फळ संत्र आहे आणि जपसंख्या 4000 आहे. गुरु नवग्रहांमध्ये याप्रमाणेच गुरुग्रहाला सुद्धा श्रेष्ठ मानलं जातं. सार्वजनिक आयुष्यामधील सफलता गुरुग्रहाच्या कृपेने प्राप्त होते. उच्च शिक्षण तसेच सामाजिक प्रतिष्ठा याकरता गुरुग्रहाची पूजा केली जाते. गुरुदेवता पूजनीय दिवस गुरुवार आहे. आवडते पुष्प पिवळे आहे, रंग पिवळा आहे, रत्न पुष्कराज आहे, धान्य चणाडाळ आहे, नैवेद्य दही आहे, फळ अंजीर आहे आणि जपसंख्या 19,000 आहे. शुक्र. शुक्र कला क्षेत्रामध्ये उज्ज्वल यश देण्यासाठी शुक्र ग्रहाची पूजा केली जाते. तसेच कुठल्याही प्रकारची संतती दोष शुक्राच्या ग्रहपूजनाने निवारण होतात. आनंद सौख्य प्रदान करणारा हा ग्रह आहे. शुक्र देवतेचे पूजनीय दिवस हा शुक्रवार आहे. आवडते पुष्प श्वेत आहे, रंग सफेद आहे, रत्न हिरा आहे, धान्य तांदूळ आणि साखर आहे, नैवेद्य तूप आहे, फळ डाळिंब आहे आणि जपसंख्या 16,000 आहे. शनी कार्यामध्ये उत्पन्न होणाऱ्या अडचणी तसेच सर्व प्रकारचे अरिष्ट आणि कष्ट यांचे निवारण शनीच्या पूजनाने होते. दुर्धर आजार शनी पूजनाने नष्ट होतात. साडेसातीचे दोष असणाऱ्यांनी शनीचे पूजन निश्चितपणे करावे. शनी देवता पूजनीय दिवस शनिवार आहे. आवडते पुष्प निळे आहे, रंग निळा आणि काळा आहे, रत्न नीलम आहे, धान्य उडीद आहे, नैवेद्य तिळाच्या वस्तू आहेत, फळ सर्व प्रकारची फळं शनीला अर्पण करू शकतो. जपसंख्या 23,000 आहे.
राहू ग्रहाच्या पूजनाने बाहुबळ प्राप्त होते. तसेच अनेक प्रकारच्या ज्ञात अज्ञात शत्रूंचा त्रास राहू पूजनाने कमी होतो. व्यवसायामध्ये उन्नत होऊन आत्मसंरक्षण राहू पूजनाने होते. राहू ही देवता पूजनीय दिवस बुधवार आहे आणि रविवार आहे. सायंकाळ समयी राहूचे पूजन करावे. आवडते पुष्प कृष्ण आहे, रंग काळा आहे, रत्न गोमेद आहे, धान्य काळे तीळ आहे, नैवेद्य गुळ आहे, फळ नारळ आहे आणि जपसंख्या 18,000 आहे. केतू, राहूप्रमाणे केतू हा छायाग्रह आहे. कुलाची उन्नती होण्यासाठी तसेच पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केतू या ग्रहाची पूजा केली जाते. या ग्रहाच्या पूजनाने संततीविषयक अनेक प्रकारचे दोष निवारण होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त होणारी संततीचा लाभ होतो. केतू ही देवता पूजनीय दिवस सोमवार आहे. आवडते पुष्प कृष्ण आहे, रंग धूम्रवर्ण आहे, रत्न लसण्या हे आहे, धान्य तीळ आहे, नैवेद्य खिचडी आहे, फळ डाळिंब आहे आणि जपसंख्या 17,000 आहे. धन्यवाद.